बंड, उपस्थित माझे सहकारी पश्चिम विदर्भाचे समन्वयक परागभाऊ पिंगळे, विष्णूजी बांबळे, हरिहरभाऊ लिंगणवार, श्रीधर काका मोड, यशवंतजी पवार, राजूदासजी जाधव, गजाननजी डोमाळे, उमाकांतजी पापिनवार, संजयजी हातगावकर, सुरेशजी चिंचोळकर, संजयजी रंगे, सुदामजी पवार, शीतलभाऊ वातिले, पवनभाऊ जयस्वाल, कालिंदाताई पवार, वैशालीताई मासाळ, दर्शनाताई इंगोले आणि ज्योतिताई वाघाडे आणि सर्व या व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे पदाधिकारी, समोर उपस्थित शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, माझ्या शिवसैनिक बांधवांनो आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र. सकाळी 10 वाजेपासून आमदार नरेंद्र भोंडेकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्या वाजून आपण सर्वजण त्यांचं स्वागत करूया आणि त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी मी हरिहरजी लिंगणवार यांना विनंती करतो. सकाळी 10 वाजेपासून आपण सर्वजण या ठिकाणी नोंदणी करून चहा आणि नाश्ता घेऊन 12 वाजता आपलं प्रशिक्षण वेगवेगळ्या विषयावर सुरू झालं. मी सुद्धा हजर होतो आणि आता शेवटचं सत्र या ठिकाणी आपला समारोप या ठिकाणी होतो आहे. खरं तर बरेच भाषणं झाली, बरेच लक्षवेध असेल किंवा आपल्या सर्वांना चांगलं काम लोकांचं करता यावं यासाठी चांगल्या पद्धतीच्या सूचना या ठिकाणावरून झाल्या. खरं तर आजचा हा कार्यक्रम भाषणाचा नाही, प्रशिक्षणाचा आहे. सातत्यानं भाषणं याच्यानंतर निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना करायची आहे. गुलाबरावजी आणि प्रतापरावजी जाधव साहेब आपल्याला भरपूर अशा पद्धतीचे मुद्दे जे आपल्याला लोकांपुढे मांडायचे आहेत ते देणार आहे. परंतु मी या जिल्ह्याचा पालकमंत्री तर आहेच, शासनाचा प्रतिनिधी तर आहेच, परंतु आपल्या सर्वांचा एक सहकारी आहे आणि सहकारी म्हणून काही सूचना आपल्या सर्वांना देणं मला वाटते आवश्यक आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने शिवसेनेचं काम मी आणि आपण सर्वजण करायला लागलो तेव्हापासून सातत्यानं यवतमाळ जिल्ह्यामध्ये शिवसेनेला जनतेने आशीर्वाद दिलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा वेगवेगळ्या निवडणुका असेल, यामध्ये आपल्या सर्वांच्या पाठीशी जनता राहिलेली आहे. आणि म्हणून जनतेपुढे जात असताना अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, कारण आपल्या सर्वांना या ठिकाणी माहीत आहे की निवडणूक आयोग लवकरच जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर करणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात शिवसेनेने आधीच या निवडणुकीच्या युद्धाचं रणशिंग फुंकलेलं आहे असं मी या ठिकाणी मानतो आहे. कारण आपले जे निरीक्षक आहेत ज्ञानेश्वर धाने पाटील साहेब, हे गेल्या 6 महिन्यापासून वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना पदग्रहण कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम आपले झालेले आहेत. शिवसेना यवतमाळ जिल्ह्याची बांधणी जर आपण पाहिली तर खास करून पूर्ण जिल्ह्याचे शिवसेनेचेच पदाधिकारी बोलवतो म्हणलं तर 32,000 पदाधिकारी गावाच्या शाखा प्रमुखापर्यंत होतात. परंतु आता एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांना आपण आभार दौऱ्याच्या वेळेस बोलवलं होतं पोस्टल ग्राउंडला, त्याच्यानंतर आपण बोलवलं नाही. आज या ठिकाणी आपण विभाग प्रमुखापर्यंत पदाधिकारी बोलवलेले आहेत. शिवसेनेचे विभाग प्रमुख, महिला आघाडीच्या विभाग प्रमुख आणि युवा सेनेचे विभाग प्रमुख. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेचं हे रणशिंग आपण फुकलेलं असताना उद्याच्या निवडणुका ह्या केवळ निवडणुका नाही तर आपल्या सर्वांसाठी युद्धच आहे असं मी मानतो. माझ्यासह आपण सगळेच वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे तसेच मुख्य नेते राज्याचे आपले जे उपमुख्यमंत्री आहेत श्री एकनाथराव शिंदे साहेब यांचे कडवट शिवसैनिक आपण आहोत. आज मला असं वाटतं की यवतमाळ हे जे शिवसंकल्प जिल्हा पदाधिकारी प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी होत आहे, यातून एक गोष्ट आपल्याला सर्वांना ठरवायची आहे की शिबिर संपल्यानंतर उठायचे आहेत व यवतमाळ जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना जसा पूर्वी यवतमाळ जिल्हा शिवसेनामय होता तशा पद्धतीचा यवतमाळ जिल्हा परत शिवसेनामय राहिला पाहिजे याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. ही घोषणा जोराची आहे, परंतु घोषणेला बळ देणारी अनेक शस्त्रे खऱ्या अर्थानं व अनेक भूमिका आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पार पाडायच्या आहेत.
बंधूंनो, आता या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून सांगितलं गेलं की कायद्याच्या नियमाच्या अनेक बाजू समजून घ्यायच्या आहेत व सैन्यात ज्याप्रमाणे मेजर असेल, सुभेदार जसे प्रत्यक्ष रणामध्ये उतरतात, तशा पद्धतीनं प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी युद्धामध्ये म्हणजे निवडणुकीमध्ये उतरायचं आहे. तसेच सर्व आयुधाचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. आमचे पदाधिकारी, शाखा प्रमुख, बूथ प्रमुख प्रत्यक्ष या निवडणुकीमध्ये उतरून काम आपण सर्वजण करणार आहोत. खरं तर शिवसेनेचं हे सैन्य उठले तरच सर्व निवडणुकात भगवा फडकणार आहेत. आणि आज आपल्यामध्ये जो पदाधिकारी या ठिकाणी स्वतःला संपूर्ण निष्ठेनं झोकून देणार आहेत, त्याचे ध्येय सिद्ध होणार आहेत, कर्तव्याची तत्पर राहिल्यास त्याला यश मिळणार आहेत. आणि हे सर्व आपण याच्या पूर्वी सुद्धा केलेलं आहे. मला असं वाटतं की आपण या ठिकाणी बसणारे अनेक पदाधिकारी, आता या ठिकाणी मागच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष कालिंदाताई यशवंत पवार बोलत होत्या, त्या आपल्या शिवसेनेच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या. इथे अनेक सभापती बसलेले आहेत, समोर अनेक सभापती बसलेले आहेत, अनेक नगरसेवक बसलेले आहेत. परत ह्या ज्या काही निवडणुका येणार आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, यामध्ये येणाऱ्या काळामध्ये मी असं समजतो की इथं बसणारे अनेक आपले जिल्हा परिषद सदस्य आहेत, अनेक जिल्हा परिषदेचे पदाधिकारी आहेत, अनेक नगराध्यक्ष आहेत, अनेक नगरसेवक आहेत. आणि हे काम आपल्याला करायचं आहे बंधूंनो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं प्रत्येक जागा जिंकण्यासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावर या ठिकाणी दिली गेली आहे ती जबाबदारी चोखपणे पार पाडायची आहे. आणि ही जबाबदारी फक्त तुमच्यावरच नाही तर इथं बसणारे जिल्हा संपर्क प्रमुख आहे. जबाबदारीचं तुम्हाला जे काही आता कार्यक्रम झाल्यानंतर आपण एक फाईल देणार आहोत, त्या फाईलमध्ये सर्व टाकण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. याच्यामध्ये पालकमंत्री म्हणून मी काय करणार आहे माझंही त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं काम लिहून दिलेलं आहे. जिल्हा संपर्क प्रमुख या ठिकाणी आहे, त्यांच्यातलं मी वाचलं तेव्हा जिल्ह्यातील शिवसेना व इतर प्रणित संघटनेचं नेतृत्व करताना पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मजबूत संघटन शक्ती, सुयोग्य व रचनात्मक नियोजन करून जिल्हा प्रमुख ते बूथ प्रमुखापर्यंत त्यांच्या माध्यमातून या निवडणुकीत प्रचारात खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या उमेदवाराला भरघोस मतदान कसं घडवून आणायचं आहे, मिळवून द्यायचं आहे, याच्यासाठी त्यांची नियमावली आणि पुस्तक सुद्धा दिलेलं आहे. जिल्हा प्रमुखांनी काय करायचं आहे हे सुद्धा लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर उपजिल्हा प्रमुखांनी काय करायचं आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे.
विधानसभा संघटकांनी काय करायचं आहे, तालुक्याच्या संघटकांनी काय करायचं आहे, तालुका प्रमुखांनी काय करायचं आहे, त्याच्यानंतर शहर प्रमुखांनी काय करायचं आहे, अशा अनेक गोष्टी आहे. उपतालुका प्रमुखांनी ग्रामीण विभाग प्रमुखाला काय करायचं आहे, हे सर्व या ठिकाणी आपल्याला पक्षाच्या मार्फत या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटते की आपण ही फक्त संजय राठोडची एकट्याची जबाबदारी नाही, ही एखाद्या संपर्क प्रमुखाची जबाबदारी नाही, ही जिल्हा प्रमुखाची जबाबदारी नाही, ही एखाद्या तालुका प्रमुखाची जबाबदारी नाही, तर ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे असं समजून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी काम करायचं आहे. बंधूंनो, खरं तर आज आपल्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं संघटन, महिला आघाडीचं संघटन आणि युवा सेनेचं संघटन हे आपण गाव पातळीपर्यंत उभं केलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की आपण सर्वांनी जर आपल्याला ठरवून दिलेलं काम या ठिकाणी व्यवस्थितपणे जर पार पाडलं तर नक्कीच या निवडणुका आपल्यासाठी काही फार कठीण नाही. आज मला या ठिकाणी मुद्दामून शहर प्रमुखांना खास करून सांगायचं आहे की शहर प्रमुख म्हणजे नगर परिषदेच्या ज्या काही निवडणुका आहे, शहरातील शहर प्रमुखांनी शाखा प्रमुखांना सोबत घ्यायचं आहे, उपशाखा प्रमुखांना घ्यायचं आहे, बूथ प्रमुखांना घ्यायचं आहे आणि वेगवेगळे काम त्याला कसं करायचं आहे याची जबाबदारी त्याला दिलेली आहे. त्या पद्धतीनं काम त्याच्याकडून अपेक्षित आहे. सोबत ग्रामीण भागातल्या उपतालुका प्रमुखासाठी सुद्धा विशिष्ट जबाबदारी या ठिकाणी दिलेली आहे. विभाग प्रमुख आणि ग्रामीण भागातला उपतालुका प्रमुख, शहरामधला शाखा प्रमुखाला वेगळी जबाबदारी दिलेली आहे. मी सर्वच काही वाचणार नाही, कारण हे तुम्हाला सर्वांना आता लेखी स्वरूपात आम्ही देणारच आहोत. परंतु शेवटी या ठिकाणी आपल्या सर्वांना मी म्हणणार आहे की बूथ प्रमुख, गटप्रमुख यांचं महत्व जे काही आहे, आपण लक्षवेध ॲप या ठिकाणी पाहिला, बऱ्याच जणाला समजला, बऱ्याच जणाला समजला नाही, माझ्याही लक्षात आलं, परंतु अजून व्यवस्थितपणे तालुक्या तालुक्यामधून येऊन आपण सर्वजण या ठिकाणी त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. ही ॲपचं तर आहेच, परंतु वेगळ्या पद्धतीचं सुद्धा या ठिकाणी आपल्याला सर्वांना जिल्हा पदाधिकाऱ्यांनी वेगळी जबाबदारी दिलेली आहे. मागे विधानसभेत मला आठवते की मी सुद्धा विधानसभा लढलो आणि त्यामध्ये पक्षाकडून सूचना आल्या होत्या की मतदार कोणाच्या ओळखीचे आहेत, त्यांच्या शेजारी कोण कार्यकर्ता राहतो, त्याचं वर्गीकरण करण्याचं उदाहरण आपल्या सर्वांना माहीत आहे. मतदार हा कोणत्या प्रांतचा आहे, भाषा आहे, त्याची जात काय, पंथ काय, वर्ग काय आहे, याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. मतदार यादी वाचन करताना खरं तर आपण सर्वजण कार्यकर्ते सामूहिक ती वाचन केली पाहिजे.
प्रत्येक कुटुंबाची खऱ्या अर्थानं स्वतंत्र नोंद या ठिकाणी आपण प्रत्येकाला असली पाहिजे. त्याला भेट देताना तुम्हाला सर्वांना माहीत आहे की जे 100% शिवसेनेचे मतदार आहेत त्यांच्या नावासमोर SS लिहायचं आहे. 100% शिवसेनेचे मतदार जिथं आहे तिथं आपण लिहितो, परंतु जे शिवसेनेचे मतदार नाही या ठिकाणी यामध्ये दाखवलं की आपण एक तर लाल पेन वापरतो किंवा एन लिहितो, ते लिहायचे आहे. उरलेले मतदार जे कुंपणावर आहे त्यांच्या समोर प्रश्नार्थक चिन्ह आपल्याला लिहायचं आहे. यादी वाचत असताना आपल्या सर्वांना माहीत आहे की अनेक उदाहरण या ठिकाणी आता दिल्या गेलं की यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे. सर्वत्र तुम्हाला चर्चा येतच आहे. इथे आता आपल्याला केळकर साहेबांनी सांगितलं की अनेक नावं यादीमध्ये आहे, परंतु ते नावं यादीमध्ये असले तरी मतदार बेपत्ता आहे, गायब आहे. अनेक नावं यादीमध्ये आहे परंतु मतदान मयत आहे. अनेक नावं या ठिकाणी आले आहे परंतु त्यांच्याजवळ मतदानाची अर्हता म्हणजे जे कार्ड पाहिजे बाकीच्या अर्हता त्याच्याजवळ नाही. कायमस्वरूपी निवासस्थान सोडून अनेक मतदार व्यक्ती ही गेलेली आहे. अल्प अवधीसाठी काही जण निवासस्थान सोडून गेलेले आहेत. याची सर्व आपण खऱ्या अर्थानं तयारी आपल्याला करायची आहे येणाऱ्या काळामध्ये. आपले जे उद्दिष्ट आहे, आपलं जे उद्दिष्ट आहे ते आपल्या भागातील सर्व मतदारांपर्यंत पोहोचणं आहे. सर्व मतदारांनी पुन्हा पुन्हा संपर्क करणं आहे. कुंपणावरील मतदारांना आपलंसं करणं आहे आणि आपल्या मतदारांना 100% या ठिकाणी पक्क ठेवून त्यांचं सुरुवातीला मतदान करून घेणं आहे. ही सर्व जबाबदारी पार पाडत असताना शिवसेना हे काम करतेच, परंतु आता आपल्या सोबतीला युवासेना आहे, महिला आघाडी आहे. युवासेना ही शिवसेनेची अत्यंत महत्त्वाची अंगीकृत संघटना आहे. जिल्ह्यातील तरुण तडफदार युवासेनेचे अनेक पदाधिकारी या जिल्ह्यामध्ये आहे. शहरापासून ग्रामीण भागापर्यंत आहे. प्रखर विचारांना ते पेटलेले आहेत. त्यांना वेगळं करून दाखवण्याची खऱ्या अर्थानं त्यांची तयारी आहे आणि म्हणून हे सर्व खऱ्या अर्थानं त्यांना आपण वेगवेगळी जबाबदारी या ठिकाणी देऊ शकतो. आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर तरुणाची मोठी फौज युवा सेनेमध्ये युवा सेनेचे कार्य जोमानं करत आहे आणि या निवडणुकीमध्ये जे काही यश खऱ्या अर्थानं शिवसेनेला मिळणार आहे त्यामध्ये मोलाचा वाटा हा आमचा तरुणांचा म्हणजे युवा सेनेचा राहणार आहे. आणि त्या दिवसाचे आपण निष्ठेने आपण सर्वजण या निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे काम करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्याला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सोबत घ्यायचं आहे.
माझं या ठिकाणी खास करून युवा सेनेच्याही पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपणही हे काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी घेताना आज सोशल मीडियामध्ये नेटवर्किंग या ठिकाणी सांगितलं गेलं. अनेक वेळा आपण काम चांगलं करत असतो परंतु उलट सुलट आपल्याबद्दल येतात. आज अनेक शिक्षण क्षेत्र, महाविद्यालय, तरुण मतदारांपर्यंत घरोघरी शिवसेनेचा प्रचार किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक होतकरू, व्यावसायिक, तरुण उद्योजक या सर्व गोष्टी युवा सेनेच्या माध्यमातून जर आपण त्यांना जबाबदारी या ठिकाणी दिली किंवा यादीतले वेगळे नावं काढून त्यांना जर खऱ्या अर्थानं काम वाटून दिलं तर त्या मतदारांशी नियमित संपर्क ठेवून त्यांना प्रचारापर्यंत वेगवेगळे अभिनव संकल्प वापरून खऱ्या अर्थानं आमचे युवा सेनेचे पदाधिकारी हे खऱ्या या ठिकाणी चांगलं काम करू शकतात. महिला आघाडीचं मोठी टीम आपल्याजवळ आहे. महिला आघाडीच्या टीमच्या माध्यमातून गाव स्तरापासून तर खऱ्या अर्थानं वाढणी आहे. महिलांची टीम आपण उभी केलेलीच आहे आणि म्हणून वेगवेगळ्या बैठकीच्या माध्यमातून आज आपल्याजवळ ज्योतिताईंनी जसं सांगितलं, ज्योतिताई एवढ्या चांगल्या बोलल्या की आज आपल्याजवळ सांगण्यासारखं भरपूर आहे. आपले जे मुख्य नेते आहेत एकनाथरावजी शिंदे साहेब, हे कसे आपले लाडले भाऊ आहेत, त्यांनी कशी लाडली बहीण योजना सुरू केली, त्यांनी कसं ST मध्ये महिलांसाठी खऱ्या अर्थानं अर्ध्या तिकिटीवर प्रवासीचं योजना सुरू केली, वेगवेगळे निर्णय घेतले. हे सर्व आता आम्ही देण्याचं काम तुम्हाला करणारच आहोत आणि हे सर्व आज आपल्या महिला आघाडीकडे सांगण्यासारख्या आहेत. आणि म्हणून सरकारने सुरू केलेलं त्या महिला मतदारांपर्यंत पटवून देणं आणि त्या उमेदवाराला खऱ्या अर्थानं आपल्या उमेदवारा शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या उमेदवाराला खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या पद्धतीनं मतं कसे मिळवून देणं याचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. मला या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्याला एवढंच सांगायचं की हा शिवसंकल्प शिबिर खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी ची आणि निमंत्रकांची पुढील 3 महिने जी काही आपण बोलवलेले आहेत, नावं काढलेले आहेत, एक बुकलेट तयार आपण केलेलं आहे, प्रत्येकांचे फोन नंबर त्याच्यामध्ये आहे. विशिष्ट आज 4000 कार्यकर्त्यांना जिथं आपण बोलवलेलं आहे, निमंत्रकांना शिवाय कोणी इथं आलेलं नाही. सर्वांच्या माझ्या सहित सर्वांच्या गळ्यामध्ये हे बॅच आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की इथं आलेले जे काही निमंत्रक आहे, पदाधिकारी आहे, यांना पुढील 3 महिने खऱ्या अर्थानं पक्षासाठी वेळ द्यायचा आहे आणि तो वेळ तन मन धनानं द्यायचा आहे. हा संकल्प खऱ्या अर्थानं आजच्या शिबिरामध्ये आपण केला तरच खऱ्या अर्थानं या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळणार आहे. येणाऱ्या गुरुवारपासून वरिष्ठ पदाधिकारी निमंत्रक तसेच खास करून जिल्हा परिषदेसाठी आपले जे काही 62 उपतालुका प्रमुख आहेत, 124 विभाग प्रमुख आहेत, त्या त्या जिल्हा परिषद आणि पस गट आणि गणासाठी महिला युवा सेना पदाधिकारी सहित आम्ही सांगितलेल्यानुसार 20 ते 25 विशिष्ट व्यक्तींची टीम आपल्याला बनवायची आहे. ही टीम त्या त्या गट आणि गणातील सर्व गावामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या शाखेतील पदाधिकाऱ्यांना तसेच गटप्रमुखांना सोबत घेऊन इथून पक्षाचे जे काही पदाधिकारी त्यांनी सांगितल्यानुसार तुम्हाला सर्वांना कार्य करावे लागणार आहे. आणि म्हणून हे सर्व कार्य तुम्हाला आम्ही लिहून देणार आहे. सर्वच काही मी सांगू शकत नाही इथे. त्याचप्रमाणे शहर प्रमुखाला सुद्धा, उपशहर प्रमुखाला सुद्धा, शहरातील विभाग प्रमुखाला घेऊन खऱ्या अर्थानं प्रत्येक प्रभागानुसार पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन 20 ते 25 ची विशिष्ट व्यक्तीची टीम तयार करायची आहे. आणि ही जबाबदारी त्याला जे काही आपण देणार आहोत ती प्रभागानुसार देणार आहोत. आज जर आपण विचार केला, जसं जीप साठी 62 आणि शहरासाठी प्रत्येक प्रभागासाठी अशी जर आपण संख्या पाहिली तर मला असं वाटतं की 597 शिवसेनेचे उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये लढणार आहेत. आणि ह्या 597 उमेदवारांनी 11 नगराध्यक्षाचे वेगळे उमेदवार असा जर आपण विचार केला, 62 जिल्हा परिषदेसाठी, 124 पंचायत समितीसाठी, 11 नगर परिषदेसाठी आणि जवळपास नगरसेवकासाठी 400 उमेदवार असे आपले मिळून 597 उमेदवार शिवसेनेकडून निवडणूक लढणार आहे. आणि ती निवडणूक त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी ही तुमच्या सर्वांवर आहे. आणि म्हणून या खऱ्या अर्थानं टीमची जबाबदारी ही फार मोठी आहे. या टीमचं मूल्यमापन सुद्धा आम्ही करणार आहोत. या निमित्तानं होणार आहे. कोणत्या टीमनं चांगलं काम केलं, दिलेला उमेदवार निवडून आणला, त्यांचं अभिनंदन या ठिकाणी आम्ही सोहळा घेऊन करणार आहोत. आणि ज्या खऱ्या अर्थानं ज्या टीमनं उमेदवार निवडून आणला नाही, ज्याची कामगिरी चांगली नाही, त्यांचाही कार्यक्रम शिंदे साहेब जसं नेहमी बोलतात आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो, त्या पद्धतीनं त्यांचा सुद्धा करेक्ट कार्यक्रम या ठिकाणी करासाठी वेगळा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. आणि म्हणून आता शिवसेना जिल्हा पदाधिकाऱ्याला खऱ्या अर्थानं जी कार्यकारिणी या ठिकाणी आपण नेमलेली आहे, फोन नंबर, व्हॉट्सअप सहित या ठिकाणी अनेक टीम अशा ज्या आम्ही तयार केलेल्या आहेत, या सर्वांना सूचना देऊन खऱ्या अर्थानं याच आठवड्यामध्ये प्रत्यक्ष किंवा व्हिडिओ कॉलिंगद्वारे आपण सर्व जी काही टीम जिल्हा परिषदेनुसार बनणार आहे, जी काही टीम आपली प्रभागनिहाय बनणार आहे, त्यांच्यासोबत आम्ही व्हिडिओ कॉलिंगद्वारे किंवा खऱ्या अर्थानं प्रत्यक्ष यांना आम्ही भेटणार आहोत आणि त्यांना पुढील काळामध्ये या सर्व गोष्टीचं वेळोवेळी या ठिकाणी पदाधिकाऱ्याच्या मार्फत खऱ्या अर्थानं जबाबदारी दिल्या जाणार आहे. फक्त आपण सर्वांनी पुढील 3 महिने पक्षासाठी प्रामाणिक मेहनत घेऊन लगन लावून काम केलं तर हा यवतमाळ जिल्हा शिवसेनामुळे होईल आणि सर्व स्थानिक स्वराज्यावर आपले शिवसैनिक हातात भगवा झेंडा घेऊन त्या खुर्चीवर बसलेले तुम्हाला दिसून येईल, हे मी आपल्याला सर्वांना ठामपणे सांगू शकतो. हा विश्वास मला या ठिकाणी आहे आणि म्हणून आजच आपण संकल्प करूया, कामाला लागूया. आपल्या सर्वांना मनापासून मी या सर्व कार्यासाठी शुभेच्छा देतो, सदिच्छा या ठिकाणी देतो. खरं तर खऱ्या अर्थानं प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून अनेक मान्यवर या ठिकाणी बोलले. आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब, गुलाबरावजी पाटील साहेब हे सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून, जसं आता मला 30 वर्ष झाले, 5 वेळा मी विधिमंडळाचा सदस्य झालो, 18 वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो, माझ्यापेक्षाही पूर्वीपासून हे दोन्ही मंडळी एक शिवसैनिक म्हणून या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे. आजही मी पाहतो मंत्री हे ते तर ठीक आहे, येत जाते, परंतु आजही एक शिवसैनिक म्हणून खऱ्या अर्थानं त्यांचं वागणं असते, त्या पद्धतीची जबाबदारी स्वीकारतात आणि त्याच पद्धतीचं काम करतात. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या यवतमाळ जिल्ह्यामध्ये खरं तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, नगर परिषदेच्या माध्यमातून ही सत्ता आपल्याला कशासाठी हवी आहे, तर ही सत्ता आपल्याला लोकांच्या खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनमानात, त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये आनंद आणि समृद्धी कशी पोहोचवता येईल याच्यासाठी हवी आहे. फक्त पदासाठी शिवसेना हे काम करते असं नाही. आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही मी सर्वजण काम करतो. निवडणूक आली की अनेक पक्ष, मी कोणावर टीका करणार नाही, निवडणुकीच्या वेळेस सर्व धावपळ करतात, परंतु आपण सर्वजण सातत्यानं या ठिकाणी वंदनीय बाळासाहेबांच्या विचारधारेनुसार सामाजिक बांधिलकी जोपासून समाजसेवेचं काम आपलं अविरत चालू राहते. माझ्यासहित सर्व शिवसैनिक काम करतच राहतात, पण निवडणूक ही निवडणूक सारखीच लढली पाहिजे. आणि म्हणून 5ही वर्ष आपण काम करत राहतो आणि निवडणुकीच्या कामामध्ये मात्र थोडंसं कुठेतरी वेगळा एक, मी काही म्हणणार नाही, परंतु वेगळ्या पद्धतीचा विचार आपल्या सर्वांच्या मनामध्ये येतो आणि म्हणून ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची आहे. ह्या सूचना मला करायच्या होत्या. खरं तर आपल्या सर्वांना अजून 2 भाषणं ऐकायची आहे, साहेबांचंही भाषण ऐकायचं आहे, परंतु ज्या काही सूचना आहेत या सर्व आपल्याला फाईलद्वारे आता थोड्या वेळानंतर कार्यक्रम झाल्यानंतर मिळणारच आहे.
दिलेल्या सूचनेचं खऱ्या अर्थानं आपण सर्वजण त्या पद्धतीची अंमलबजावणी आपल्याकडून झालीच पाहिजे. ज्याला करायचं नसेल त्यांनी स्वतःहून उभं राहून सांगायला पाहिजे की माझ्याकडून हे होणार नाही. परंतु पुढच्या काळामध्ये निवडणुका जशा जशा समोर जातील पूर्ण वेळ कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.